तूच करता आणि करविता आदिनाथ तू रक्षण करता, पदनतासी तारण्यास तू पुण्यभूमी शेगावी आला. गुरुदया घन माय बाप तू, माऊली तूच तू सुख करता. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. समर्पणाने शरण जाता, तूच तारिसी गजानना. दुःख क्लेश दारिद्र्य चिंता तूच निवारी गजानना. पदोपदी येते ती प्रचिती कृपा सिंधू श्री गजानना. परब्रह्म ब्रह्मांड नायक योगी राज श्री गजानना. शरण तुझला शेगावीच्या संत शिरोमणी गजानना. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
बुरा जो देखन मैं चला, बुरा न मिलिया कोय, जो दिल खोजा अपना, मुझसे बुरा न कोय कबीरा, मुझसे बुरा न कोय. गण गण गणात भूते. वासंती, निर्मळ देव भोळ्या भावाले आणि पतिव्रता वहिनीले कायले शिव्या शाप देते? एक गोष्ट लक्षात ठेवजो, परमपित्याच्या या सृष्टीत वाईट असं काहीच दिसणार नाही. वाईट राहते ती बघणाऱ्याची नजर. जगाले दोष देण्यापूर्वी स्वतःच्या मनाले तर विचारणं लेकरा. ज्याच्या मनात स्वार्थ, लोभ, पाप राहते त्याले समधीकडं पापी माणसंच दिसते. प्रामाणिकपणे विचार करून पा वासंती, आधी आत्मपरीक्षण करजो. स्वार्थ, पाप, कपट हे तुझ्या मनात आहे लेकरा. गोविंदानं गौरीसारख्या सज्जन माणसाले कायले त्रास देते? त्याले त्रास देशील तर तुझ्यावर तर पश्चातापाची येळ येईल. बाबळीच्या झाडानं किती बी दुस्वास केला तरी बी चंदनाचा सुगंध जाणार नाही. तसंच किती बी दुर्जन आजूबाजूले राहिले तरी बी सज्जनाचा चांगुलपणा जात नाही. राजे हो, येळीत सावध लेकरा. गण गण गणात भूते, गण गण गणात भूते.
कशी बोलते ही वासंती? आपण गजानन महाराजचे भक्त आहोत ना. कधी कोणाचं वाईट केलं नाही का कधी कोणाला दुखावलं नाही.
पण आता हट्टालाच पेटल्या ना माणसं, मी जीवच देतो म्हणून राहिल्या.
पण मी म्हणतो कोर्ट कचेरी करायची कायले? हा, वामनराव सज्जन माणूस आहे. मध्ये तर घटस्फोटाचं कारणच समजून नाही राहिलं. मोठ्या कष्टानं आपण पैसा जमावला आणि त्या पैशानं मी गायच घेणार, गोदानच करणार. गजानन माऊलीला माहीत आहे माया मनात पाप नाही.
अहो वंसले खरंच त्याच्या सासरच्याचा त्रास असताना तर म्या स्वतः माझ्या सोनं नाणं स्त्रीधन सारं दिलं असतं त्याला आणि म्हटलं असतं जा कोर्टात मागा न्याय. पण
पण पण काय,
मी सांगते, पण त्यावर विश्वास ठेवा. गजानन महाराजांची शपथ खरी सांगून राहिली मी.
मला पूर्ण विश्वास आहे ना, तू बोल.
अहो वासंती वंसले तो रणजित भडकवून राहिला. तो मोठा वकील त्या रणजितनंच दिलेला होय.
रणजित तो बदमाश? अरे बदमाश आहे तो मुलगा.
पण वंसचं प्रेम आहे ना त्या रणजितवर. घटस्फोट घेऊन वंस लगीन करणार आहे म्हणे त्या रणजितशी.
काय देवा माऊली गजानना, असं व्हायला नको गजानना. असं काय झालं तर समध्या गावात शीत होईल. शरण आलो माऊली, दया कर. गण गण गणनाथ बोते.
गण गण गणात भूते. गोविंदा, काळजी करू नको लेकरा. कलियुग असलं तरी बी पुण्यवान माणसांच्या पुण्याईवर तर जग चालते. तुहा मार्ग धर्माचा आणि सत्याचा आहे. कठीण परीक्षा समजायले द्यायला लागते, पण या कठीण मार्गावर तर आम्ही तुझ्या सोबत आहोत. डगमगू नको आणि संकल्प सोडू नको. गण गण गणात भूते, गण गण गणात भूते, गण गण गणात भूते.
हेची वंदन तुझ गणराया, हात जोडून विनंती पाया, देई प्रतिभा काव्य कराया, हे श्री गजाननाचे. शारदा देवी होई प्रसन्न, हे कर्तव्य होऊ दे पूर्ण, सेवा गजाननाची करुण घेई माझ्या हातुनी.
जय गजानन. गण गण गणात बोते. गौरी, तू 21 अध्याय वाचून होईपर्यंत मी बँकेला जाऊन येतो. आज 3 गाई घरी आणतो. पोथीचा आज पारायण पुरं होईल आणि संगती गोदान पण होईल ना. गण गण गणात बोते.
सद्गुरुराया हे वरदान, सेवा गोड ही घे करून, हो संकल्प सिद्धी पूर्ण, आशीर्वादे संताच्या.
दादा, बँकेत जाऊन आला ना, आज मला पैसे हवेत.
आहे का गोविंद भाऊ घरी? गण गण गणात बोते,
मल्हारी बाबा, 5 ब्राह्मणांना तासाभरात बोलावून घ्या. किसन काकाजीकडून 3 गाई घेऊन मी येतोच. आजच गोदान करायला हवं.
पाय बरं दादा.
वासंती, वामनराव सज्जन माणूस आहे. तिकडचे समधे गजानन महाराजचे भक्त आहेत ना. घटस्फोट घेणं सोपं नाही, घर घराण्याची आबरू जाते. आधी मध्ये वामनरावशी बोलायला हवं, मग बघू काय होते तर.
गण गण गणात बोते, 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 गण गण गणात बोते.
महाराज, गण गण गणात बोते.
गण गण गणात भूते शुभम भवतु.
दादा पैसे आणायला गेलाय रणजित. ही शेवटची संधी आहे बरं आपल्याला.
पैसे तुला भेटून जातील, हा रणजितचा शब्द आहे.
कोणावर तर विश्वास ठेवते तू वासंती? गोविंदाकडून पैसे हिसकून पळून जाईन ना हा.
माया रणजित असं करणारच नाही. माया घटस्फोट झाला की आम्ही लगीन करणार. प्रेम आहे आमचं एकमेकांवर.
फसवून राहिला हा बदमाश तुले. 2 महिन्यापूर्वीच याचा साखरपुडा झाला ना. म्या खोटं बोलत नाही. हवं तर ह्याच्या आईले जाऊन विचार ना. याच्या नादी लागशील तर बरबाद होशील. नंबर 1चा बदमाश माणूस आहे ना हा.
मी काय म्हणतोय,
ए चुप!
अगं पण वासंती. आता या गोविंदाले ठारच मारतो. मले पैसे हवे.
वामन, आमचा गोविंदा एकनिष्ठ भक्त आहे, गौरी एकनिष्ठ भक्त आहे. वासंती आता चुकली, पण राग धरू नको लेकरा. वासंती चूक समजली ना?
जी महाराज.
जा, या दिशेनं जा. थोड्या अंतरावर तर गोविंद भेटल. त्याला तुझ्या मदतीची गरज आहे लेकरा.
जी महाराज, जशी आज्ञा. मले कायले मारू राहिले? अरे बापरे, त्याच्या पिशवीसाठी मारता का मले? अरे बापरे.
मारा साल्याला, मार. अरे पैशाची पिशवी उचल, चल.
ए, तुझ्या तर तुला दाखवतो.
जवई बाप्पू,
महाराजांची आज्ञा झाली म्हणे गोविंदाच्या मदतीला जा, म्हणून आलो.
आई माऊलीची कृपा आहे. गण गण गणात होते.
हो, गजानन महाराजांच्या कृपेनं समद ठीक होते.
माफ करा जी मले, लय चुकल्या म्या. मले महाराजांनी सद्बुद्धी दिली. आता मले संसार करायचा आहे जी तुमच्या संग.
वासंते, काळजी नको करू. माया मनात तुझ्याबद्दल पहिलेपासूनच राग नाही आहे ना.
चला, ब्राह्मण आले, गोदान करायचं आहे ना, चला. बघितलं ना, अशीच लीला राहते. गोविंदच्या जीवावरचं संकट टळलं आणि वासंतीले घरी घेऊन जायले वामनाला.
मल्हारी बाबा, आज आमचा संकल्प पुरा झाला, पारायण बी झालं आणि आता गोदान बी पुरं होईल.
आता गोड बातमी सांगा ना, पुरणपोळीचं जेवण वाढा ना.
गोड बातमी?
वासंती आत्या होणार ना तू, आणि गौरी आई होणार.
खरंच वहिनी अभिनंदन. गण गण गणात बोते.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते.
शरण तुझला शेगावीच्या संत शिरोमणी गजानना. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.